यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये ज्या लोकसभा मतदारसंघात चुरशीच्या लढती झाल्या त्यापैकी अत्यंत अटीतटीची लढत झालेला मतदारसंघ होता तो म्हणजे बीड. बीड लोकसभा मतदारसंघात यावेळी भाजपच्या पंकजा मुंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे बजरंग सोनावणे यांच्यात थेट लढत झाली. मराठा आरक्षण आंदोलन आणि त्यामुळे मराठा आणि ओबीसीमध्ये निर्माण झालेला सुप्त संघर्ष याचा मोठ्या प्रमाणावर प्रभाव या लढतीवर पडला. तसेच मराठा विरुद्ध ओबीसी यांच्यात झालेल्या जातीय ध्रुवीकरणाचे तीव्र पडसाद देखील येथील निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आणि नंतर निकालांमध्येही दिसून आले. तसेच अत्यंत चुरशीच्या झालेल्या येथील लढतीत शरद पवार गटाच्या बजरंग सोनावणे यांनी भाजपाच्या पंकजा मुंडे यांचा अवघ्या 6,553 मतांनी पराभव केला. या निकालामुळे बीड जिल्ह्यातील अनेक राजकीय समीकरणं बदलून गेली आहेत. तसेच त्याचा मोठ्या प्रमाणावर प्रभाव हा बीड जिल्ह्यातील आगामी राजकारण आणि विधानसभा निवडणुकींवर पडणार आहे. तसेच या निकालाचा आधार घेत आता विधानसभा निवडणुकीनंतर बीड जिल्ह्यातील भावी आमदार कोण असतील याचेही तर्कवितर्क लढवले जात आहेत. सध्या समोर येत असलेल्या समीकरणांमधून बीड जिल्ह्यातील संभाव्य आमदार म्हणून ज्यांची नावं समोर येत आहेत असे नेते पुढील प्रमाणे आहेत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. बीड जिल्ह्यातील सध्याची राजकीय परिस्थिती पाहिल्यास येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भाजपाची ताकद बऱ्यापैकी आहे. मात्र या ताकदीवर शरद पवार यांची कुशल रणनीती आणि मराठा आरक्षण आंदोलनामुळे निर्माण झालेला रोष अधिक वरचढ ठरला होता. सद्यस्थितीत बीडमधील 6 आमदारांपैकी 3 आमदार हे अजित पवार गटाचे तर 2 आमदार भाजपाचे आणि 1 आमदार हा शरद पवार गटाचा आहे. मात्र लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर समोर आलेल्या आकडेवारीनुसार शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनावणे यांना 3 तर पंकजा मुंडे यांना 3 मतदारसंघात आघाडी मिळाली होती. पण उल्लेखनीय बाब म्हणजे पंकजा मुंडे यांना आघाडी मिळालेल्या आष्टी, माजलगाव आणि परळी या तिन्ही मतदारसंघात अजित पवार गटाचे विद्यमान आमदार आहेत. तर भाजपाचे आमदार असलेल्या गेवराई आणि केज या 2 मतदारसंघात पंकजा मुंडे पिछाडीवर राहिल्या होत्या. त्यामुळे या मतदानाचाही विधानसभा निवडणुकीतील मतदानावर परिणाम होण्याची शक्यता आहे. आता बीडमधील 6 विधानसभा मतदारसंघामधील संभाव्य आमदार कोण असतील याचा आढावा आपण परळी विधानसभा मतदारसंघापासून घेण्यास सुरुवात करूयात. मंडळी, परळीमध्ये सध्या अजित पवार गटाचे धनंजय मुंडे हे विद्यमान आमदार आहेत. मागच्या 2 विधानसभा निवडणुकांमध्ये येथे धनंजय मुंडे विरुद्ध पंकजा मुंडे अशी लढत झाली होती. त्यात एकदा पंकजा मुंडे तर एकदा धनंजय मुंडे विजयी झाले होते. मात्र यावेळी लोकसभा निवडणुकीपूर्वी मुंडे बंधू भगिनींमध्ये समेट झालेला असल्यानं हे दोघेही आमने सामने येण्याची शक्यता फारच कमी आहे. त्यामुळे येथे धनंजय मुंडे यांच्यासमोर फार मोठं आव्हान असण्याची शक्यता नाही. मागच्या विधानसभा निवडणुकीत धनंजय मुंडे यांनी परळीमधून 30,701 मतांनी विजय मिळवला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत येथून महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांना तब्बल 75,000च्या आसपास मताधिक्य मिळालं होतं. त्यामुळे हा मतदारसंघ धनंजय मुंडे यांच्यासाठी तुलनेनं सोपा आहे. तसेच धनंजय मुंडे हेच पुन्हा एकदा परळीचं प्रतिनिधित्व करताना दिसण्याची शक्यता अधिक आहे. बीडमधील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे आष्टी. आष्टीमध्ये अजित पवार गटाचे बाळासाहेब आजबे हे विद्यमान आमदार आहेत. 2019मध्ये आजबे यांनी भाजपाच्या भीमराव धोंडे यांचा 25,825 मतांनी पराभव केला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षण आंदोलनाचा प्रभाव असतानाही या मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांना जवळपास 32,000 मतांची आघाडी मिळाली होती. तसेच भाजपा नेते सुरेश धस यांचाही या भागात चांगला प्रभाव आहे. त्यामुळे भाजपा आणि अजित पवार गट एकत्र लढल्यास येथून बाळासाहेब आजबे यांनाच उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तसेच येथील समीकरणांवर स्थानिक नेत्यांची चांगली पकड असल्यानं बाळासाहेब आजबे हे येथून पुन्हा एकदा निवडून येण्याची शक्यता अधिक आहे. बीड जिल्ह्यातील आणि लोकसभा मतदारसंघातील माजलगाव विधानसभा मतदारसंघातील राजकीय समीकरणही खूप रंजक आहे. येथील विद्यमान आमदार प्रकाश सोळंके हे सध्या अजित पवार गटात आहेत. दरम्यान गतवर्षी मराठा आरक्षण आंदोलनाचा भडका उडाल्यानंतर प्रकाश सोळंके यांच्या घराचीही जाळपोळ झाली होती. मात्र त्याचा प्रभाव लोकसभा निवडणुकीत दिसून आला नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये माजलगाव विधानसभेतून महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांना तब्बल 52,000 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे येथेही महायुती आणि आमदार प्रकाश सोळंके यांची बाजू भक्कम दिसत आहे. दरम्यान 2019च्या विधानसभा निवडणुकीत प्रकाश सोळंके यांनी भाजपाच्या रमेश कोकाटे यांचा 12,890 मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघात भाजपाची ताकदही चांगली आहे. मात्र महायुतीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ अजित पवार गटाला सुटण्याची शक्यता आहे. तसेच येथून प्रकाश सोळंके हे पुन्हा एकदा निवडून येतील अशी शक्यता दिसत आहे. मात्र मराठा समाजाकडून आपला रोष विधानसभेत व्यक्त झाल्यास मात्र येथील चित्र बदलू शकतं. बीड लोकसभा मतदारसंघातील चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बीड. बीडमध्ये संदीप क्षीरसागर हे विद्यमान आमदार आहेत. संदीप क्षीरसागर हे सध्या शरद पवार गटात असून नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी शरद पवार गटाच्या बजरंग सोनावणे यांना बीडमधून जवळपास 62,000 मतांची मोठी आघाडी मिळवून दिली होती. एक प्रकारे ही आघाडी बजरंग सोनावणे यांच्या विजयात महत्त्वाची ठरली होती. त्यामुळे या मतदारसंघात संदीप क्षीरसागर यांचं पारडं जड दिसत आहे. एवढंच नाही तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत संदीप क्षीरसागर यांनी त्यांचे काका जयदत्त क्षीरसागर यांचा अवघ्या 1984 मतांनी पराभव केला होता. मात्र आता संदीप क्षीरसागर आणि जयदत्त क्षीरसागर हे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत. त्यामुळे हा मतदारसंघ संदीप क्षीरसागर यांच्यासाठी सोपा राहण्याची शक्यता असून विधानसभा निवडणुकीनंतर तेच पुन्हा एकदा बीडचं प्रतिनिधित्व करताना दिसू शकतात.
बीड जिल्ह्यातील आणि लोकसभा मतदारसंघातील पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे गेवराई. गेवराईमध्ये भाजपाचे लक्ष्मण पवार हे विद्यमान आमदार आहेत. मागच्या 10 वर्षांपासून त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत लक्ष्मण पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या विजयसिंह पंडित यांचा अवघ्या 6,792 मतांनी पराभव केला होता. मात्र आगामी विधानसभा निवडणुकीत हा मतदारसंघ भाजपाला काहीसा जड जाण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे मराठा आरक्षण आंदोलनामुळे येथील वातावरण भाजपासाठी कमालीचं प्रतिकूल झालेलं आहे. त्याचा प्रत्यय नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत आला. लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे गेवराईमधून सुमारे 40,000 मतांनी पिछाडीवर पडल्या होत्या. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपर्यंत येथील चित्र बदलण्याची शक्यता कमी आहे. सद्यस्थितीत महाविकास आघाडीमध्ये ही जागा शरद पवार गटाकडे जाऊ शकते. मात्र येथून संभाव्य उमेदवार म्हणून शरद पवार गटाकडून कुणाचंही नाव समोर आलेलं नाही. पण पंडित बंधूंपैकी एक व्यक्ती येथून शरद पवार गटाचा उमेदवार आणि संभाव्य आमदार असू शकतो असं बोललं जात आहे. बीडमधील सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे केज. अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या या मतदारसंघात भाजपाच्या नमिता मुंदडा ह्या विद्यमान आमदार आहेत. मात्र त्यांच्यासाठीही आगामी विधानसभा निवडणूक जड दिसत आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या नमिता मुंदडा यांनी केज विधानसभा मतदारसंघातून जवळपास 32,901 मतांनी विजय मिळवला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत येथील चित्र पूर्णपणे बदललेलं दिसलं. तसेच महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे ह्या केजमधून जवळपास 14,000 मतांनी पिछाडीवर पडल्या होत्या. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत येथे नमिता मुंदडा यांना कडव्या आव्हानाचा सामना करावा लागू शकतो. येथून महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाचा उमेदवार निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. मात्र येथील संभाव्य उमेदवारांची नावं अद्याप समोर आलेली नाहीत. एकूण परिस्थिती पाहता लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभा निवडणुकीतही बीड जिल्ह्यात अटीतटीची लढत होण्याची दाट शक्यता आहे. तसेच येथील प्रत्येक मतदारसंघात मराठा विरुद्ध ओबीसी अशा होणाऱ्या ध्रुवीकरणाचाही मोठ्या प्रमाणावर प्रभाव पडू शकतो. अशा परिस्थितीत बीड जिल्ह्यातून विधानसभेवर कोण कोण निवडून येऊ शकतात याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.